सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इंट्रो आता हा नंतर शूट करतोय खरं तर. आज आम्ही रोवनाला गेलो होतो आणि त्याच्यावरतीच व्हिडिओ आहे. सकाळ सकाळच निघालो होतो आम्ही, त्यामुळं सुरुवातीला काही शूट करता आलं नाही, पण आता शेवटला करतोय. तर आता चला आता. तर हे आमचं पहिलं सावध आहे, पहिलं सकाळ सकाळ आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत आणि थोडीफार आहे तिथे कुठं कुठं. ठीक आहे, हे बघताय तुम्ही जरा व्हाईट व्हाईट दिसतायत बघा. खूप काळोख आहे अजून आजूबाजूला आहे ना, त्यामुळे आम्हाला बॅटरीवर काढावं लागतंय. हे बघा मोठं मोठं काढतोय तो. अजून इकडं आजूबाजूला असण्याची शक्यता आहे.
चेअर किती भेटायची खाली पडली.
हे आम्हाला पहिल्या ठिकाणी आम्हाला एवढी गावली. चला बघा, हे आम्हाला दुसऱ्या ठिकाणी मिळालंय, पण ना ते कोणतरी खाल्लेलं आहे सगळं. हे बघा, हां, त्याची पूर्ण फुलं छत्री टाईप आहे ना, हे सगळं खाऊनच टाकलं नाही कोणतरी. अरे अरे अरे, हा आमचा सगळा खजाना लुटला ना कोणतरी. तर बघा मित्रांनो, सकाळची वेळ आहे सकाळची, आणि आता आम्ही पुढच्या मार्गाला लागतोय. चला आता पुढे होतो. तर ही अशी वाट आहे आमच्याकडे सट्यावर जायला, मस्तपैकी बांधलेली पूर्वी. तर आता आपण पुढल्या वाटेला लागलोय. एका ठिकाणी आता बघायला गेलो होतो, पण काय नाही लागलेलं काय. असं जंगल आहे सगळं, आणि जंगलातून एवढ्या सकाळात जातोय मस्तपैकी. खरंच एक चॅलेंजच आहे, पण पाऊस काय पडला नाही काल, त्यामुळं आज थोडंसं कमी मिळणार आम्हाला. तर आता या ठिकाणी ना मोर ओरडला मित्रांनो, मोर म्याऊ असं केला. कुठं आहे तो? हे इथं होता ना रे, गेला कुठंतरी वसाडा. चला, तर मस्तपैकी पहाट झालेली आहे. जंगल लय वाढलंय ना गेल्या वर्षीच्या तुलनेत.
तर आता आहे ना इकडे जे गवत आहे ना ते गवत डुकराने उकरलेलं आहे नुसतं ताजं ताजं. आणि ना डुकर पण भेटू शकतात आम्हाला. चलो आता डुकरच मारूया. तर ही अशी जी खड्डे पाणी साठलेलं असते ना, रात्रीची डुकरं इथं येतात लोळायला. आणि हे बघा असं उकरून ठेवलेलं आहे. आता त्यामुळे सकाळी असं कोणी बाहेर पडू नका. हां हां आपलं बघून येतील आणि कसं डुकर बिकर भेटला तर मग घुसवल डुकर. इथं रुजलंय काय रे या ठिकाणी? काही नाही. तर या ठिकाणी आम्ही ना हे बघा पाठीमागं या ठिकाणी आम्हाला काल थोडीफार मिळाली होती आणि आज आम्ही आलेले म्हटलेलं भरपूर भेटेल आम्हाला, पण सहा कळ्या आम्हाला अवघ्या मिळाल्या आणि पोपटच झाला आमचा. पण पाऊस मॅटर करतो, कारण पाऊस नाही पडला काल, त्यामुळे नाही रुजली. पाऊस पडला असताना मोठा तर भरपूर रुजली असती. हा असा सीन आहे एकूणच. तर मित्रांनो या ठिकाणी आम्हाला काल थोडीशी मिळाली होती. बघा हे काढतोय ना, हे आम्हाला गेल्या वेळेला पण मिळाले होते. आणि इथे मोठे मोठे कळे असतात. तो बघा कळा केवढा मोठा आहे तो, मी काढतोय. ही पद्धत आहे ना सेम आहे. चाकू दाखव रे जरा. बघा हे अशा प्रकारचा आम्ही चाकू वापरतो. जास्त डीपवर नाही खोलायचं, नाहीतर म्हणून खराब होतं ते जागा. बघा हे कसं काढायचं बघा टेक्निक. हे पण तुटतात ते सुद्धा.
एवढी बस झाली हे बघ आपोआप आलं.
वीस
कापकन
पाल आहे तरी पण ठीक आहे. अरे वा वा वा.
तीन घे तिकडे. हे पाय दिसून काय.
तर हे आम्हाला आहे ना तिसरं ठिकाण काल मिळाली होती रोवणं आणि आता मी दाखवले याच्यामध्ये की आम्हाला किती रोवणं मिळाली, पण बऱ्यापैकी मिळाले. म्हणजे आता आज आम्हाला एकूण तीन ठिकाणी मिळाली, खूप कमी मिळाली तरी पण ठीक आहे, खुश. चला आता चौथ्या मार्गावर जाऊया. आवाज बरोबर येत नाही, सर्दी झालेली आहे. तर आता आम्ही पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. चला, हे जंगल आहे असं सगळं आमच्याकडे. पूर्वी इकडं पूर्ण गवती गवताचा रान असायचं फक्त चरायला गुरांसाठी, मोकळं रान किंवा लोक नाचणा वगैरे करायची. आता कोण काय करतच नाही, त्यामुळं आता सगळं जंगलच वाढलं आहे फक्त. हे बघा आम्हाला व्यवस्थित चालता सुद्धा येत नाही, तरी पण ठीक आहे.
हे एवढे कळे आम्हाला मिळाले, तर अजून आता वरती बघतो.
पण तिला म्हणजे आता गेल्या गेल्या दिसतं सर्व.
तर ही बघा, हे बघा एकदम पुढपर्यंत आहेत रोवणं,
डायरेक्ट किती आहेत? दोन चारच आहेत.
नाही भरपूर आहेत. ही इकडे फुलून गेलेली आहेत आणि ना उद्याची पण फुगड गेली असती.
गेलीस ती सगळे
हळू काय आवाज करू नको. इकडे इकडे पण पुढे आहेत, अरे भरपूर आहेत. मी आता हे बघ या साईडला इथं खाली
आहेत इकडे आहेत का ती? हम्म. हम्म. वरती आहे काय? शे.
येतील उद्या तुकडे येतील त्याच्यावरती.
आपले खाते.
जमीन अतिशय ताट झाली, त्यामुळं रोवणं अक्की येत नाही, तुटून येतात. अरे बापरे किती कडक आहे. ठीक आहे, तरी पण बरं आलं आहे. वा वा वा, जबरदस्त
हो.
आहे ना.
हम्म. खराब आहे रे, काढू.
मित्रांनो आता आम्हाला ना आज एवढी रोवणं मिळाली, पण ठीक आहे, एवढी आम्हाला रोवणं मिळाली. ही एवढी किती असते रे? अर्धा किलो, अर्धा किलो ठीक आहे, म्हणजे दोघांना थोडी थोडी मिळतील आम्हाला. बाकी आज आम्हाला पावसाने धोका दिला, त्यामुळे नाही तर आज आम्हाला भरपूर मिळाली असती, पिशवी भरून पण मिळाली असती. तर आता व्हिडिओ तर एंड करतोय. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
फोटो मार.